अब्दुल रफीक यांचे प्रभाग क्रमांक एक मध्ये उमेदवारासाठी नाव आघाडीवर. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची अनेकांनी तयारी आहे. प्रभाग क्रमांक एक साठी अब्दुल रफीक अब्दुल सत्तार यांचे नाव आघाडीवर असल्याने प्रभाग क्रमांक एक मधून अब्दुल रफीक अब्दुल सत्तार उमेदवारी अर्ज दाखल करणार असल्याची माहिती दिली आहे. सामाजिक भावनेतून नेहमी गोरगरिबांचे काम करणारे अब्दुल रफीक अब्दुल सत्तार विकासाचा मुद्दा, नाल्या, रोड घेऊन प्रभा प्रभागाच्या जनतेला मतदान मागणार असल्याचे सांगितले आहे. प्रभाग क्रमांक एक मधून पाहिजे त्या प्रमाणात विकास न झाल्याने विकास कामे करण्यासाठी उमेदवारी दाखल करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. सर्व धर्म लोकांच्या मनात स्थान मिळवणारे अब्दुल रफीक अब्दुल सत्तार निवडणुकीच्या मैदानात उतरल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. Wasim Hakim, Washim twenty four news.